टॅली हे अकाउंटिंग सॉफ्टवेअर आहे, बरोबर? जसं आपण मॅन्युअली अकाउंटिंग करतो त्याच पद्धतीने आपल्याला कॉम्प्युटराइज अकाउंटिंग करायचं असेल तर त्यासाठी जे सॉफ्टवेअर वापरलं जातं ते म्हणजे टॅली. टॅलीचं आपण टॅली प्राईम हे व्हर्जन वापरणार आहे. ठीक आहे. टॅली प्राईम जर तुम्ही इन्स्टॉल केलं असेल तर तुम्हाला डेस्कटॉपवर असा शॉर्टकट दिसेल टॅली प्राईम नावाचा. ठीक आहे. किंवा इथे तुम्ही स्टार्टवरती क्लिक केलं आणि इथे टाईप केलं टॅली तरी पण इथे तुम्हाला दिसेल टॅली प्राईम. दोन्हीपैकी कुठल्याही याच्यावरती क्लिक करून तुम्ही टॅली असं ओपन करू शकता. ठीक आहे. त्यावरती क्लिक केलं की टॅली अशा रीतीने ऑटोमॅटिकली ओपन होईल. आता आपण काय करतोय, सॉफ्टवेअर ओपन करतोय. ठीक आहे. एकदा सॉफ्टवेअर ओपन झालं की ते आपल्याला welcome screen दिसते. जर तुमची लायसन्ड कॉपी असेल तर डायरेक्ट ते टॅली गेटवे ऑफ टॅलीमध्ये ओपन होईल. आपण जे वापरतोय ते एज्युकेशनल मोडमध्ये टॅली वापरतोय. ठीक आहे. म्हणून इथे ही विंडो आली, इथं काय म्हणायचंय फक्त continue in education mode. Continue education मोडमध्ये गेलं की आत्ता स्क्रीनवर आपण पाहतोय त्याप्रमाणे आपल्याला टॅली हे सॉफ्टवेअर ओपन झालेलं दिसेल. आता याच्यामध्ये कोणत्या भागाला काय म्हणतात आणि त्याचा काय उपयोग आहे ते पहिले समजून घेऊ, नंतर मग आपण पुढची प्रोसेस कशी करतात ती पाहू. टॅलीचं आपण सध्या कोणतं व्हर्जन वापरतोय ते इथं आपल्याला दिसते टॅली प्राईम, आणि कुठलं व्हर्जन आहे तर एज्युकेशनल व्हर्जन. ठीक आहे. त्याच्यानंतर टॅलीच्या इथे वरती काही आपल्याला कमांड्स दिसत आहेत. ठीक आहे. काम करण्यासाठी आपल्याला जे शॉर्टकट्स वगैरे वापरायला लागतात ते इथं आपल्याला डायरेक्ट आपण वापरू शकतो. त्यानंतर टॅली प्राईममध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आलंय ते आहे गो टू म्हणून. ही अतिशय महत्त्वाची कमांड आहे. याच्यावरती क्लिक करून आपल्याला पाहिजे त्या कमांडमध्ये डायरेक्ट जाता येतं, रिपोर्टमध्ये जाता येतं. जसजसे कमांड्स होतील त्या पद्धतीने ते सांगितलं जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर इकडे डाव्या बाजूला हे जे आहे ही आहे आपली इन्फॉर्मेशन विंडो. काय आहे? Information window. टॅलीमध्ये जी फाईल तयार केली जाते तिला म्हणतात कंपनी. काय म्हणायचं? कंपनी. त्या कंपनीचं नाव इथं आपल्याला दिसेल. ती कंपनी कोणत्या करंट पिरियडसाठी आहे तयार केलेली तो फायनान्शियल पिरियड इथं दिसेल. त्याच्यात व्हाउचर एंटर केला असेल तर कोणत्या व्हाउचरसाठी इथे ते इथं दिसेल. आणि कंपनी जर एकापेक्षा जास्त ओपन असतील तर ते इथं दिसेल. कंपनी म्हणजे थोडक्यात फाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्या उजव्या बाजूला ही जी विंडो आहे ही आहे गेटवे ऑफ टॅलीची विंडो. म्हणजे थोडक्यात त्याला कमांड विंडो पण आपण म्हणू शकतो. वेगळ्या प्रकारच्या ज्या कमांड्स वापरल्या जातात ते इथं आपल्याला मिळतात. आणि त्याच्या उजव्या बाजूला जे आहे हे फंक्शन टॅब, याच्यावरती वेगळ्या प्रकारच्या फंक्शन कीज ऍक्टिव्ह झालेले आपल्याला दिसतात. टॅलीमध्ये F1 पासून F12 पर्यंत सगळ्या फंक्शन कीज वापरल्या जातात. कोणत्या फंक्शनसाठी कोणती फंक्शन की आहे याची डिटेल्स आपल्याला जसजसे आपण इथं कमांड वापरू त्या त्याप्रमाणे इथं ऍक्टिव्ह झालेले दिसतात. ठीक आहे. समजा इथं मी व्हाउचरवर क्लिक केलं, हे पहा बाकीच्या फंक्शन टॅब ऑटोमॅटिक इथे ओपन झाले. आलं लक्षात आहे? अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, टॅलीची ही जी स्क्रीन आहे ती वापरू शकतो. टॅलीमधून कुठूनही पाठीमागे यायचं असेल तर कीबोर्डवरती एस्केप की दाबायची. ठीक आहे. हे जे कीबोर्डवरची डाव्या बाजूची की आहे एस्केप. ठीक आहे.
आता टॅलीमध्ये काम करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तीन स्टेप लक्षात ठेवायची. पहिली स्टेप आहे COMPANY CREATION, दुसरी स्टेप आहे लेजर क्रिएशन आणि मग तिसरी स्टेप आहे व्हाउचर एंट्री. तेव्हा आपण हा प्रॉब्लेम एंटर करू शकतो. आता पहिली स्टेप आहे COMPANY CREATION. कंपनी कशी तयार करायची? कंपनी तयार करण्यासाठी टॅलीमध्ये दोन पद्धती, आपल्याला जी योग्य वाटते, जी सोपी वाटते ती आपण वापरू शकतो. मी दोन्ही पद्धती सांगतो. पहिली पद्धती, इकडे एक फंक्शन टॅबवरती कंपनी नावाचा ऑप्शन दिसतोय, ठीक आहे. त्याचा शॉर्टकट आहे F3. त्या त्याच्या पुढे लगेच त्याचा शॉर्टकट लिहिलेला असतो. ते वहीत नोट डाऊन करून ठेवायचा आणि प्रॅक्टिकली वापरताना पण त्याचा सराव करायचा. आता याच्यावरती क्लिक केलं की ते ऑटोमॅटिक लगेच ओपन झालं. काय ओपन झालं? काही कमांड्स ओपन झाले. कोणत्या कोणत्या आहेत? Create company, alter company, select company आणि शट कंपनी. या चारही कमांडचा अर्थ काय? क्रिएट कंपनी म्हणजे कंपनी तयार करणं, अल्टर कंपनी म्हणजे तयार केलेल्या कंपनीमध्ये बदल करणं, सिलेक्ट कंपनी म्हणजे तयार करून ठेवलेली कंपनी ओपन करणं आणि शट कंपनी म्हणजे ओपन असलेली कंपनी बंद करणं. जसं आता आपण पाहतो इथं AB and company नावाची कंपनी ओपन आहे. ज्या कंपनी ओपन असेल ती लिस्ट इथं दिसते. ती मला नको आहे तर मी शट कंपनीवरती क्लिक करून एंटर मारला की इथे लिस्ट दिसली. मी एंटर मारला की ती कंपनी काय होईल? ऑटोमॅटिकली बंद होईल. येस केलं की ऑटोमॅटिकली ती कंपनी काय झाली आता? बंद झाली. ओके. आता मला तयार करायची कंपनी तर काय म्हणणार मी इथे? Create company. कुठल्या कमांडवर क्लिक करणार? Create company. Create कंपनीवरती क्लिक केलं की ऑटोमॅटिकली आपल्याला एक फॉर्म ओपन होतो. या फॉर्ममध्ये योग्य ती माहिती फक्त भरायची म्हणजे आपली कंपनी तयार होते. कंपनी तयार होते म्हणजेच काय तयार होते? फाईल तयार होते. ठीक आहे. आता दुसरी पद्धत सांगतो मी कंपनी तयार करायची. यातनं बाहेर येतो. बाहेर येण्यासाठी मी काय करणार? एस्केप की प्रेस करणार. एस्केप की प्रेस केले की मी ऑटोमॅटिकली बाहेर. ओके. आता मला कंपनी तयार करायची, बरोबर. कंपनी तयार करण्यासाठी इकडे अजून एक कमांड आहे कंपनी नावाची. ठीक आहे. याच्या खाली के लिहिलंय बा. के म्हणजे काय त्याचा शॉर्टकट आहे. ठीक आहे. आपण त्या पद्धतीनं डायरेक्ट त्याची कंपनीचा प्रकार वापरू शकतो. आल्ट के केलं तरी सुद्धा आपण बरोबर इथंच येणार. इथून मग आल्यावर कुठली कंपनी हे वापरणार आपण? Create company. इथं क्रिएट कंपनीवरती क्लिक करा, आपण बरोबर तिथंच जाणार. ठीक आहे. आता आपण इथे आपल्याला जे काही नाव द्यायचं आहे, कंपनी तयार करायची ते देऊया. फॉर एक्झाम्पल मी इथे नाव देतो मल्टी टेक. ओके. परत एकदा आपण जाऊया क्रिएट कंपनी. ठीक आहे. कंपनीला नाव काय द्यायचे आपल्याला? Multi tech. Okay. Mailing name म्हणजे जर आपल्याला पत्रव्यवहारासाठी वेगळं काही नाव वापरायचं असेल तर ते आपण तिथे टाकू शकतो. ॲड्रेसमध्ये इथे आपला कंपनीचा ॲड्रेस टाकायचा.
ओके. त्यानंतर स्टेटवरती आलं की इकडे लगेच स्टेटची लिस्ट येते. बरोबर, आपली जी काही स्टेट आहे तिथे चूज करायचं. आपला जो पिनकोड आहे तो पिनकोड इथे टाकायचा. अतिशय सोपं आहे. आपला टेलिफोन नंबर काय असेल तो टेलिफोन नंबर इथे टाकायचा. आपला मोबाईल नंबर काय असेल तो मोबाईल नंबर इथे टाकायचा. फॅक्स नंबर असल्यास फॅक्स नंबर टाकायचा. मेल ID असल्यास मेल ID टाकायचा. म्हणजे आपण जी माहिती आपल्या कंपनीशी रिलेटेड आहे ती सगळी इथं हे करायची, फिल करायची. वेब ॲड्रेस असेल तर वेब ॲड्रेस टाकायचा. त्यानंतर हे सगळ्यात महत्त्वाचं फायनान्शियल इयर. आपल्या इंडियामध्ये फायनान्शियल इयर हे 1 एप्रिलला चालू होतं, 31 मार्चला संपतं, बरोबर. मग आजची जी डेट आहे, समजा आजची डेट काय आहे तर 13 जानेवारी 2025. मग याचं फायनान्शियल इयरची स्टार्ट तारीख काय आहे? 1 एप्रिल 2024. आणि हे संपणार कधी आहे? 31 मार्च 2025ला. 31 मार्च 2025 नंतर परत पुढचं फायनान्शियल इयर चालू होईल 1 एप्रिल 2025. मग आजच्या डेटचं जर आपल्याला करायचं असेल तर फायनान्शियल इयर काय येईल? 1 एप्रिल 2024. त्यानंतर बुक्स बिगिनिंग फॉर्म. याच्यामध्ये काय होतं, ॲक्च्युली अकाउंटिंग कधीपासून चालू केलं ती डेट असते बुक्स बिगिनिंग फॉर्ममध्ये. ठीक आहे. आता समजा जर आपण फायनान्शियल इयर 1 एप्रिलला चालू झाले पण कंपनीच ऑगस्ट महिन्यात चालू केली तर काय होईल? अकाउंटिंग ऑब्व्हियसली ऑगस्टपासून चालू होईल, तर ती डेट इथं टाकायची असते. समजा तुम्हाला नाही कळेल तर तुम्ही आहे ती डेट टाकली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर आपला करन्सी सिम्बॉल काय आहे? रुपीज. ठीक आहे. फॉर्मल नेम आहे त्याचं INR म्हणजे इंडियन रुपीज. एवढी सगळी माहिती बरोबर जिथल्या तिथं फिल केली की सगळ्यात शेवटी तो विचारतो ॲक्सेप्ट, येस ऑर नो. इथं आपण येस बोललो की आपल्या ऑटोमॅटिकली हे सगळी इन्फॉर्मेशन सह कंपनी तयार केली जाईल. ठीक आहे. आणि आपल्याला इथं मेसेज मिळेल कंपनी क्रिएटेड सक्सेसफुली. आणि एक पुढची विंडो आपल्या पुढे ओपन झाली, याला फीचर्सची विंडो असं म्हणतात. फीचर्स, टॅलीमध्ये वेगवेगळे फीचर्स वापरले जातात, accounting features, inventory features, taxation features, त्याची ही विंडो असते. ठीक आहे. आता आपल्याला ज्या ही कंपनीमध्ये नक्की एक्झॅक्ट काय एंटर करायचे, कशाशी रिलेटेड करायचे ते ऑप्शन आपण येस ठेवायचे, बाकीचे नो ठेवायचे. सध्या आपण अकाउंटिंग फीचर्स कसे वापरायचे ते पाहणार आहे. म्हणजे आपलं पहिलं लेक्चर असल्यामुळे आपण याच्यात अकाउंट कसं मेंटेन केलं जातं टॅली ते पाहणार आहे, म्हणून तेवढंच येस ठेवू, बाकी सगळं नो ठेवू, म्हणजे आपल्याला समजायला सोपं जाईल. ठीक आहे. अकाउंटिंग फीचर कुठे आहे? इथंच आहे पहिलंच मेंटेन अकाउंट, हे येस बोला, बाकी सगळीकडं नो करा. इथं येस असेल ते नो करा. ओके.
याचं पण सेव्ह असंच आहे, ॲक्सेप्ट येस येस. टॅलीमध्ये प्रत्येक स्टेपवर ॲक्सेप्ट विचारलं जातं, सेपरेट सेव्ह करायची गरज नाही. एकदा येस केलं की ऑटोमॅटिक जी काय ॲक्टिव्हिटी तुम्ही करता ती सेव्ह होत असते. ठीक आहे, आपली कंपनी तयार झाली. आता आपली कंपनी तयार झाली ओळखायचं कसं? इकडे इन्फॉर्मेशन विंडोमध्ये पाहिजे, ते नाव इथं दिसायला पाहिजे. आपण जो पिरियड वापरला तो पिरियड इथं दिसायला पाहिजे. याचा अर्थ आपली कंपनी तयार झालेली आहे. म्हणजे पहिली स्टेप काय झाली आपली, कंप्लीट झाली. आता दुसरी स्टेप काय, लेजर तयार करणं. आता लेजर म्हणजे काय हे आपण थेरॉटिकली पाहिलंच. कुठल्याही ट्रान्झॅक्शनमध्ये कुठल्या दोन अकाउंटमध्ये व्यवहार झालाय त्याला आपण लेजर म्हणतो, त्या अकाउंटची नावं म्हणजे, बरोबर. स्टार्टेड बिझनेस विथ 25,000 रुपीज असं आपलं ट्रान्झॅक्शन आहे. त्याच्यामध्ये दोन लेजर कोणते आहेत, कॅश अकाउंट आणि कॅपिटल अकाउंट, बरोबर. मग आता ते कसे तयार करायचे, आपण इथे आलो, इथं गेटवे ऑफ टॅली दिसतंय, त्याच्यामध्ये पहिली कमांड आहे आपली क्रिएट. टॅली प्राईम मध्ये कुठलीही गोष्ट बनवायची असेल तर कमांड वापरायची क्रिएट, सोपं आहे एकदम. ठीक आहे, इथं क्रिएट मध्ये गेलं की तो पुढच्या कमांड विचारतो, काय तयार करायचे तुम्हाला, ग्रुप तयार करायचा आहे का लेजर तयार करायचा आहे का काय करायचं. ऑलरेडी आपण बघितलेलं आहे, ऑलरेडी 28 ग्रुप्स लिहून घेतलेले आहेत, बरोबर. टॅलीमध्ये ग्रुप ऑलरेडी तयार असतात, आपल्याला काही फारसे बनवावे लागत नाहीत. तरी आपण कोणते ग्रुप्स वापरावे लागतात किंवा बनवावे लागतात जे का असाइनमेंट आपली सेपरेट आहे. सुरुवातीला आपण एक मॅन्युअली अकाउंटिंग करताना जे जे प्रॉब्लेम जनरल एंट्री जे करतो ते कसं करतात ते एकदा बघितलं की टॅलीत आपल्याला वापरायला सोपं जातं. म्हणून पहिल्यांदाच आपण लेजर कसे तयार करायचे ते पाहणार. ठीक आहे, आता लेजर बनवायचे म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, कर्सर कुठे घ्यावं लागेल, लेजरवर घ्यावं लागेल. लेजरवरती क्लिक करा, लेजरवर क्लिक केलं की एक फॉर्म ओपन झाला. जसा मगाशी कंपनी क्रिएशनचा झाला तसं इथे झाला. इथं दोन गोष्टी महत्वाच्या आहेत लेजर तयार करायचे, एक आहे नेम आणि एक आहे अंडर ग्रुप, बस. आणि आपण इथे ऑलरेडी सॉल्व्ह केलेलं आहे. कॅश आणि कॅपिटल असे दोन लेजर बनवायचे. कॅशला कोणता ग्रुप वापरला जाणार आहे, कॅश इन हँड. कॅपिटलला कोणता ग्रुप वापरला जाणार आहे, कॅपिटल अकाउंट. ठीक आहे, ऑलरेडी सॉल्व्ह केलेलं आहे, फक्त आता इथं आपल्याला काय करायचं, एंट्री करायची. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस आपण कंपनी तयार करतो त्यावेळेस दोन लेजर टॅली स्वतः तयार करतो, आपल्याला करायची गरज नाही. कोणते दोन, कॅश अकाउंट आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. म्हणजेच आपल्या प्रॉब्लेममध्ये जर कॅश अकाउंट आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा उल्लेख असेल तर आपल्याला ते बनवत बसायची गरज नाही, ऑलरेडी तयार आहे. मग आता आपल्याला दुसरं कोणतं लेजर बनावं लागेल, कॅपिटल लेजर. ठीक आहे, मग इथं काय करायचं, नेममध्ये नाव टाईप करायचं कॅपिटल अकाउंट. ओके, एंटर मारला. अंडर म्हटलं की इकडे लगेच उजव्या बाजूला आपल्याला हे सगळे ग्रुप दिसायला लागते. यातला योग्य ग्रुप आपल्याला फक्त इथे चूज करायचा, आपल्याला मनाने टाईप करता येत नाही, यातलाच घ्यावा लागतो. 28 ग्रुप्स हे टोटल आहेत. कॅपिटलला कोणता ग्रुप वापरला जाणार आहे, तर कॅपिटल. इथं फक्त कॅपिटलवर टाकायचं आहे, बाकी डिटेल्स एंटर मारायचा आहे. काही ओपनिंग बॅलन्स असेल तर इथं आपण टाकू शकतो, सध्या आपल्याकडं नाही. एंटर मारला, ॲक्सेप्ट येस केलं, कॅपिटल अकाउंट हे लेजर तयार झालं. एवढं सोपं आहे.
पुढचं कुठलं लेजर आहे आपल्याकडं? बँक अकाउंट आणि कॅश अकाउंट. आता यातलं कुठलं लेजर बनवावं लागेल आपल्याला? बँक बनवावं लागेल. कॅश ऑलरेडी तयार आहे. इथं काय म्हणणार आपण? Bank account. Bank अकाउंटला ग्रुप कोणता आहे? Bank account. Okay. त्याचे काही अकाउंट डिटेल्स वगैरे दिले असतील, IFSC code वगैरे तिथे इथं आपण टाकायचे. सध्या आपल्याकडे काही नाही आहे, ओपनिंग बॅलन्स आहे. एंटर मारला, झालं, बँक अकाउंट तयार. म्हणजे जे जे लेजर्स पाहिजेत ना असे लेजर फक्त तयार करायचे, एवढं सोपं आहे. तिसरं काय आपलं? ऑफिस फर्निचर आणि कॅश. ठीक आहे. ऑफिस फर्निचरला ग्रुप काय आहे? Indirect expense. काय येईल इथं? Office furniture. Under group काय येईल?
Indirect.
Indirect expense. Okay. दोन गोष्टी यात महत्वाच्या आहेत. काय? लेजरचं नाव, लेजरचा ग्रुप. बाकीच्या गोष्टी आपण नंतर डिटेल असाइनमेंटमध्ये ते बघणारच आहे कसं करायचं ते. आपल्याकडं प्रोफेशनल असाइनमेंट आहे. लक्षात आलं लेजर बनवणं म्हणजे आपल्याला जेवढे, त्यासाठी हा प्रॉब्लेम मी अशा पद्धतीने सोडवायला सांगितलं होता. इथं पाहायचंय, इकडे एंट्री मारायची, इथं पाहायचं, इकडे एंट्री मारायची. ओके, लक्षात आलं? सगळे लेजर अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. आता बाकीचे मी पुढचे तुमच्या प्रॅक्टिससाठी ठेवतो. आता यातनं बाहेर यायचं असेल तर काय करणार? कीबोर्डवरची एस्केप की प्रेस करायची. कुठं आलो आपण? मेन गेटवे ऑफ टॅलीपर्यंत आलो. लक्षात आलं? म्हणजे दुसरी स्टेज आपण कंप्लीट केली. कोणती? Ledger creation. आता तिसरी स्टेज काय? Voucher entry. आता मला काय करायचे? व्हाउचर करायचे. व्हाउचर करायचे म्हणजे कुठं जाणार मी? गेटवे ऑफ टॅली मधल्या व्हाउचर्समध्ये गेलो. व्हाउचरमध्ये गेले की इकडे मला व्हाउचर दिसायला लागले सगळे पहा. ओके. आता पहिली एंट्री आपली, commence the business with cash ₹25,000. Entry काय आपली? Cash account debit to capital. Voucher कोणतं वापरणार आहे?
Cash.
Voucher लिहिलंय की इथं, आता ते वाचून पण सांगता येणार.
Receipt.
कुठलं व्हाउचर येईल? रिसिप्ट. मग इकडे काय करणार? सध्या इथं व्हाउचर कुठलं ऍक्टिव्ह आहे? पेमेंट. म्हणजे मला काय करावं लागेल? व्हाउचर पहिलं रिसिप्ट घ्यावं लागेल. रिसिप्ट कसं घेणार? इकडे लिस्ट आहे पहा. ओके. आणि त्या प्रत्येक व्हाउचरचे शॉर्टकट्स दिलेले तिथे. F4 for contra, F5 for payment, F6 for receipt, F7 for general, F8 for sales, F9 for purchase. शॉर्टकटचा जास्त वापर करायचा. ठीक आहे. आता मला रिसिप्ट व्हाउचर पाहिजे तर काय करायचंय? एकतर F6 दाबायचं किंवा जाऊन इथं रिसिप्टवरती क्लिक करायचं. एकदम सिम्पल आहे बा. त्यावर जसं मी क्लिक करतो तसं इथं व्हाउचर ऑटोमॅटिक रिसिप्ट झालं. ठीक आहे. आता माझी एंट्री काय आहे? Cash account debit to capital. म्हणजे कॅपिटल कुठे आहे? क्रेडिटला आहे. कॅश कुठे आहे? डेबिटला आहे. काही व्हाउचरमध्ये टॅलीमध्ये अगोदर क्रेडिटची व्हॅल्यू येते, नंतर डेबिटची येते. ओके. तर तेवढी फक्त काळजी इथं घ्यायची आणि त्याप्रमाणे ते चूज करायचं. आता रिसिप्टमध्ये पहिलं काय येणार इथे? टू म्हणजे क्रेडिट. काय क्रेडिट आहे? कॅपिटल. तिकडे बनवलेले लेजर इथं दिसत आहे.
ओके, फक्त आपल्याला ते सिलेक्ट करायचं. इथे कॅपिटल अकाउंटमध्ये गेलं, काय अमाऊंट आहे? 25,000.
25,000.
ओके, आलं बरोबर. बाय काय आहे?
By.
कॅश, बरोबर.
Cash.
म्हणजे एंट्री काय झाली आपली? Cash account debit to capital.
Capital account.
Okay,
Capital वरती आलं कसं? टूचं पहिले येतं का?
काही व्हाउचरमध्ये टॅलीमध्ये, टॅली सॉफ्टवेअरमध्ये रचना त्यांनी तशी केलेली आहे. काही सॉफ्टवेअरमध्ये बाय येतं अगोदर, काही फक्त तेवढी काळजी घ्यायची, त्या त्याप्रमाणे बघून करायचं. इथं नॅरेशन येईल, नॅरेशनमध्ये लिहायचं स्टार्टेड बिझनेस, विचारतो ऍक्सेप्ट, येस. ते जरी वरती असलं तरी अमाऊंट क्रेडिटलाच लिहिली, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. झाली एंट्री, एवढं सोपं आहे. दुसरी एंट्री काय आपली? Deposited into bank ₹15,000. आणि एंट्री काय? Bank account debit to cash. कोणत्या व्हाउचरमध्ये करणार? कॉन्ट्रा. मग इकडे काय करणार पहिलं? कॉन्ट्रा. तिथं काय? टूला काय आहे?
Cash.
Cash. किती अमाऊंट आहे?
2 15.
15,000. तिथं काय म्हणणार? बँक. ओके, कसे ठेवले? लगेच इथं आलं बा, आलं 500 रुपयाच्या किती नोटा? समजा 20. परत 100 रुपयाच्या किती नोटा? 50. म्हणजे जसं असेल त्याप्रमाणे स्पेसिफिक, म्हणजे कॅश ठेवली असं मग सांगितलं ना आपण, त्यांनी विचारलं की किती किती कॅश, म्हणजे अशी ही सोय टॅलीमध्ये करण्यात आलेली आहे. इथं आपण लिहू शकतो deposited into bank, enter.
Bank.
Okay, तिसरी एंट्री काय आपली? Brought office furniture to ₹3,000.
2,000.
Entry काय होणार? Furniture, office furniture account debit to cash.
Cash account.
Voucher कोणता येणार?
Payment.
Payment voucher. पहिलं काय करावं लागेल? पेमेंटवर क्लिक करावं लागेल. हे पहा, पेमेंटमध्ये पहिलं बाय आलं म्हणजे डेबिट आलं. ओके, काय म्हणणार इथे? इथून लेजर बरोबर चूज करायचं जे पाहिजे ते. ऑफिस फर्निचर किती आहे?
3,000.
3,000. तू काय म्हणणार इथे? कॅश आलं. इथं काय म्हणणार? Purchase
Office
office.
furniture.
हे नॅरेशन फक्त नीट व्यवस्थित टाईप करायचं, ॲक्सेप्ट, येस. एवढं सोपं आहे. एवढे आपण एंट्री केल्या की जसं एंट्री करत जाऊ तसं बॅलन्स शीट ऑटोमॅटिक क्रिएट होतं. आता ते कसं पाहायचं? सगळ्या एंट्री करून झाल्या की एस्केप करायचं, इथं बॅलन्स शीट म्हणून आहे, एंटर मारला, जेवढ्या एंट्री केल्या ते इथं आपल्याला दिसायला लागले. लायबिलिटीच्या बरोबर लायबिलिटीला गेलं, 25,000 रुपयाचं आपलं कॅपिटल आहे.
हां.
ओके, ते ऑटोमॅटिक लगेच कॅपिटल अकाउंटला गेलं. त्यातलं करंट ॲसेट आता सध्या किती झाली आपली? 22,000. कारण 3,000 रुपयाचं काय केलं आपण? ऑफिस एक्सपेन्स केलाय. जसं जसं कराल ते बरोबर लेस होतं. ग्रुप फक्त व्यवस्थित वापरले की बॅलन्स शीट ऑटोमॅटिक पोस्टिंग. लक्षात आलं? अतिशय सोप्या पद्धतीने तीन स्टेप फक्त लक्षात ठेवा. पहिली company creation, second ledger creation आणि थर्ड voucher entry.
voucher Entry.
Problem व्यवस्थित सोडवलेला असेल तर इकडे आपल्याला प्रॅक्टिकलला काही अडचण येत नाही. येईल करता हा पूर्ण प्रॉब्लेम आता जेवढे आपल्या 30 एंट्री आहेत त्या 30च्या 30 एंट्र्या मला करून दाखवायचे. जमेल?